हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभा शहापूर तालुका महिला शाखेच्या वतीने एक दिवसीय धम्म सहल. भारतीय बौद्ध महासभा शहापूर तालुका महिला शाखेच्या वतीने रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक दिवसीय धम्म सहलीचे आयोजन करण्यात आले होते. या धम्म सहलीत येवला, नाशिक बौद्ध लेणी, बुद्धविहार या स्थळांची पाहणी केली. या धम्म सहलीत वयोवृद्ध, महिला, पुरुष, तरुण तरुणी मिळून एकशे चार पर्यटक व चार लहान मुलं सहभागी झाले होते. यावेळी प्रवासासाठी भारतीय बौद्ध महासभा शहापूर तालुका महिला शाखेकडून दोन बस करण्यात आल्या होत्या. शहापूर तालुका महिला शाखेकडून पर्यटन दुसऱ्यांदा आयोजित करण्यात आले होते. ही धम्मसहल नियोजनबद्ध असल्यामुळे यशस्वी संपन्न झाली. या सहलीत महिला व मुलींची संख्या अधिक असल्याने महिलांनी सहलीचा आनंद लुटत मौज मजा केली. ही सहल यशस्वी करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा शहापूर तालुका महिला शाखेच्या अध्यक्षा करुणा भडांगे, सरचिटणीस मृणाल भोईर, कोषाध्यक्ष सुजाता उबाळे, संस्कार उपाध्यक्ष आशा लिहितकर, सचिव स्वाती कांबळे, पूजा भोईर, प्रचार व पर्यटन विभाग उपाध्यक्ष आशा गोत सुर्वे, सचिव शैला केदारे, हेमलता वाघचौडे, संरक्षण विभाग उपाध्यक्ष भारती सोष्टे, सचिव ज्योत्स्ना बोदडे, सारिका जाधव, कार्यालयीन सचिव करुणा घनगाव, हिशोब तपासनीस कल्याणी भवार, संघटक रागिनी दिवान, रजनी राऊत, जागृती धनगर, साधना भडांगे, अंजली दिवान, पंचशिला वाघमारे, छाया घोडे, तसेच भारतीय बौद्ध महासभा पुरुष शाखेचे सरचिटणीस विजय भोईर व प्रतीक भडांगे यांचे विशेष सहकार्य लाभले. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा शहापूर गझाली. धन्यवाद.